मंगळवेढामधून आणि माढामधून विठ्ठल परिवाराला दोन आमदार पाहायला मिळतील का भविष्यात?
कशाचा? परिवारातला आणखी आमच्या चौघापैकी आणखी कोण जर निवडणूक लढवलं असेल तर नक्की दोन आमदार त्या ठिकाणी बघायला मिळतील.
17 गावामध्ये निधीमध्ये दुजाभाव केला असा तुमचा यशवंत माने यांच्यावरती थेट आरोप आहे का?
आरोप नाही, काय ठिकाणी तक्रारी असतील, त्यांच्या समज गैरसमज असतील आणि भूमिका. बरं, आम्ही मताधिक्य देतोय, आम्ही त्या ठिकाणी आशीर्वादरूपी मतदान देतोय म्हणल्यानंतर निधीच्या बाबतीत देखील आमचं मागणं भांडणं हे चुकीचं असूच शकत नाही. आज जेवढं मोहोळ मतदारसंघाने मताधिक्य दिले तेवढंच 17 गावाच्या 40,000 असणाऱ्या मतदानाच्या लोकसंख्येतून जर मताधिक्य तितकंच एका तालुक्या एवढं जर मताधिक्य देत असतील तर त्यांचं भांडणं बोलणं हे चुकीचं नाही. त्या बाबतीत निर्णय स्पष्ट झाल्यानंतर येणाऱ्या काळात निवडणुकीचं राजकीय आघाडींचं चित्र स्पष्ट झाल्यानंतर कुणाला मदत करायची, काय मदत करायची हे वडीलधाऱ्यांनी त्या ठिकाणी बोलून दाखवलेलं आहे. आज त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलं आहे. याच्या बाबतीत एखाद्या बाबतीत कुणाच्या बाबतीत चूक झाली असेल, काय झाले असेल तर येणाऱ्या काळात ज्याला आम्ही मदत करणार आहे त्यांच्यापुढे या सगळ्या गोष्टी मांडून बोलून आणि विश्वासात घेऊनच त्या ठिकाणी निर्णय घेणार आहे.
महायुतीकडून संधी मिळाली तर आपली तयारी असेल आता काय?
तुम्ही त्या बाबतीत बिलकुल काळजी करू नका. महाविकास आघाडीकडे मी मागितलेला आहे आणि महाविकास आघाडीच माझा विचार करेल, सकारात्मक त्या ठिकाणी विचार करायला लागेल. याच्या पलीकडे मला जाण्याची वेळच कुणाकडे येणार नाही.